एवढी गुरमी एवढी मस्ती ह्याची खासियत आहे एक टर्न लोक त्याला निवडून देतात पुढच्या वेळेस पाडतात कारण का हीच मस्ती हीच गुरमी घराणेशाहीचा आरोप आमच्यावर करतो हा घराणेशाहीचा त्या पक्षानं त्यांचा मुख्यमंत्री आणि त्यांच्या मुलाला कॅबिनेट मंत्री केलं ते घराणेशाही चालते बरं तिचा लांब जाऊ दे आबा तुम्ही मला सांगा तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखाना ही निवडणूक दोन हजार आठ मध्ये सहानुभूतीमध्ये आबा मला तुम्ही सांगा तेरणा कारखान्याचं सा चेअरमन कोणाला केलं कोणाला डीसीसी बँकेच्या निवडणुकीच्या वेळेस हॅलो कोण सूचना मामा आई या जिल्ह्यातील इलेक्ट्रिकलचे काम असू दे रस्त्यांचे गुत्तेदारी असू दे हप्ते वसुली असू दे हे सगळे या माणसाचे खर्चे करतात सगळे याचे नातेवाईक करतात ही घरा निषायचा असते ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्याचे विसरू नका